लोकसभा निवडणुकीपूर्वी बॅकफुटला असलेली काँग्रेस लोकसभा निकालानंतर अचानक फ्रंटफुटला आली आहे. काँग्रेसनं लोकसभेच्या 17 जागा लढवल्या होत्या. कमी जागा लढवूनही काँग्रेसनं चांगलं यश मिळवत 13 जागांवर विजय मिळवला. तर ठाकरे गटाला 9 आणि शरद पवार गटाला 8 जागा जिंकता आल्या. लोकसभेतील या यशामुळं काँग्रेस महाविकास आघाडीतला मोठा भाऊ ठरली आहे. काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर देखील वाढली आहे, ज्याचा फायदा काँग्रेसला आगामी विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो असं बोललं जात आहे. यासाठी आतापासूनच दावे प्रतिदावे करायला सुरुवात झाली आहे. अलीकडेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विधानसभेच्या 180 जागांवर दावा सांगितला अशा बातम्या आल्या. नानांच्या या कथित दाव्यामुळं ठाकरे गटात अस्वस्थता बघायला मिळाली. महाविकास आघाडीत कुणीही मोठा भाऊ नाही असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. त्यामुळं विधानसभेच्या जागा वाटपावरून मतभेद झाले तर महाविकास आघाडीत फूट पडेल असंही बोललं गेलं. पण ही धुसफूस लक्षात आल्यानंतर काँग्रेसच्या हायकमांडनं डॅमेज कंट्रोल करत नाना पटोलेंना कानपिचक्या दिल्या. यानंतर नानांची भूमिका काहीशी सौम्य झाली. तर काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदारांनी थेट मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यामध्ये शाहू महाराज छत्रपतींचा देखील समावेश होता. मातोश्रीवर काँग्रेसच्या नेत्यांची वाढती वर्दळ पाहता काँग्रेसला शिवसेनेला सोडायचं नाही हे स्पष्ट होतंय. पण काँग्रेस उद्धव ठाकरेंना दुखावण्याची रिस्क का घेत नाहीये? यामागे नेमकी काय कारणं असू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Congress Uddhav ठाकरेंना दुखावण्याची रिस्क न घेण्याचं पहिलं कारण म्हणजे ठाकरेंनी महाराष्ट्रात भाजप विरोधी मांडलेलं जोरदार नरेटिव्ह. लोकसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीत ठाकरे गट मोठा भाऊ होता. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीला आलेलं अपयश पाहता यंदा जागा वाटपात महाविकास आघाडीकडून सगळ्यात जास्त जागा ठाकरे गटाला मिळाल्या. ठाकरेंनी 21 जागांवर आपले उमेदवार उभे केले होते, पण त्यांना अपेक्षित यश मिळालं नसल्याचं बोललं जातं. त्यांच्या केवळ 9 जागा निवडून आल्या. पण प्रचारादरम्यान उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीच्या प्रचाराचा प्रमुख चेहरा बनले. त्यांनी पॅन महाराष्ट्र फिरत जोरदार प्रचार केला. त्यांनी प्रभावी प्रचार केला अशी चर्चा झाली. पक्षफूट, पक्षाची चोरी, तपास यंत्रणांकडून आणलेला दबाव या मुद्द्यांवरून ठाकरेंनी मोदी शहांना शिंगावर घेतलं. भ्रष्टाचारी नेत्यांना भाजपात मिळालेला पक्षप्रवेश, संविधान बदलाची चर्चा हे मुद्देही त्यांनी जोरदारपणे मांडले. एक प्रकारे त्यांनी महाराष्ट्रात महाविकास आघाडीला लीड केलं, ज्याचा फायदा महाविकास आघाडीला विविध जागांवर झाल्याचं दिसून येतं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे मोदी शहांना शिंगावर घेत असताना राष्ट्रीय पातळीवर हेच काम राहुल गांधी करत होते. त्यांनी महाराष्ट्रात देखील सभा घेतल्या. भाजपची 400 पारची घोषणा आणि संविधान बदलाचं नरेटिव्ह त्यांनी प्रभावीपणे मांडलं. एवढंच नव्हे तर राहुल गांधींनी शिवतीर्थावर जात सभा घेतली. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला देखील भेट दिली. विशेष म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी हयात असताना काँग्रेसवर अनेकदा विखारी टीका केली होती. असं असूनही राहुल गांधींनी एक पाऊल मागे घेत बाळासाहेबांना वंदन केलं.
यामुळं कुठेतरी ठाकरे गटाचा महाविकास आघाडीला आणि पर्यायाने काँग्रेसला होणारा फायदा राहुल गांधींच्या लक्षात आला असावा, त्यामुळं त्यांनी एक पाऊल मागे घेतल्याचं बोललं जातं. काँग्रेस उद्धव ठाकरेंना दुखावण्याची रिस्क न घेण्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेसला मिळालेली ठाकरेंची मतं आणि सहानुभूती. कडवट हिंदुत्ववादी मतदार हा ठाकरेंचा पारंपरिक मतदार मानला जातो. काहीही झालं तरी हा मतदार कधीच काँग्रेसला मतदान करणार नाही असं बोललं जात होतं. पण यंदा ही परिस्थिती काहीशी उलटी पाहायला मिळाली. अनेक जागांवर कोर शिवसैनिकांनी काँग्रेसचा प्रचार केला आणि महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची काळजी घेतली. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसचं वोट ट्रान्सफर ठाकरे गटाला होईल, पण ठाकरे गटाचा वोट ट्रान्सफर काँग्रेसला होणार नाही असं बोललं जात होतं. पण निकालानंतर बऱ्याच ठिकाणी ठाकरे गटाच्या मदतीनंच काँग्रेसचा विजय झाल्याचं निष्पन्न झालं. रामटेक आणि अमरावती या शिवसेनेच्या पारंपरिक जागा होत्या, पण पक्षफुटीमुळं इथे ठाकरेंना फटका बसला. मतदारसंघातील मोठ्या नेत्यांनी साथ सोडल्यानं त्यांची ताकद कमी झाली होती, पण त्यांचा कोर मतदार हलला नव्हता. असं असताना ठाकरेंनी ही जागा काँग्रेसला सोडली. परिणामी या दोन्ही जागांवर ठाकरेंची मतं काँग्रेसला ट्रान्सफर झाली आणि दोन्ही जागांवर काँग्रेसचा उमेदवार निवडून आला. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर ही ठाकरेंची हक्काची जागा होती. इथला विद्यमान खासदार शिवसेनेचा होता, तरीही ठाकरेंनी ही जागा काँग्रेसला सोडली. इथे ठाकरेंच्या मागे असलेला शिवसैनिक काँग्रेसकडे शिफ्ट झाला, याचा शाहू महाराज छत्रपतींना फायदा झाल्याचं सांगितलं जातं. मुंबई उत्तर मध्यची जागा देखील उद्धव ठाकरे यांच्यामुळेच निवडून आल्याचं बोललं जातं. अगदी शेवटच्या टप्प्यात इथून काँग्रेसनं वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली होती. प्रचाराला कमी कालावधी मिळूनही ही जागा काँग्रेसच्या पारड्यात पडली. उद्धव ठाकरेंचं निवासस्थान मातोश्री हे याच मतदारसंघात येतं. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वर्षा गायकवाड अनेकदा मातोश्रीवर गेल्या होत्या. शिवाय माझं मत वर्षाला असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं. त्यामुळं ठाकरेंचा करिश्मा वर्षा गायकवाड यांच्या पथ्यावर पडल्याचं सांगितलं जातं. थोडक्यात काय तर आता शरद पवार सोबत असले तरी शिवसैनिक आणि ठाकरेंकडे येणारा मुस्लिम मतदार हा काँग्रेसला हवाय. फक्त शरद पवार सोबत असले तर हे होणार नाही, हे काँग्रेस जाणून आहे. त्यामुळंच काँग्रेस ठाकरेंना दुखावण्याची रिस्क घेत नसल्याचं म्हटलं जातंय. काँग्रेस ठाकरेंना न दुखावण्याचं तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे ठाकरे बाहेर पडले तर इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीला तोटा होऊ शकतो. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रासह देशात काँग्रेस खिळखिळी झाली आहे हे आपल्याला मान्य करावं लागतं. आत्ता कुठे काँग्रेसला देशात अच्छे दिन यायला सुरुवात झाली आहे, पण सत्तेत येण्यासाठी त्यांना अजूनही मित्रपक्षांची गरज लागणार आहे. अशात उद्धव ठाकरे बाहेर पडले तर महाविकास आघाडी पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊ शकते, कारण शरद पवार सोडून महाविकास आघाडीकडे मोदी शहांच्या विरोधात कणखर भूमिका मांडणारा दुसरा नेता नाहीये. तसंच राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीमुळं राज्यात शरद पवारांची नेत्यांच्या बाबतीतली ताकद कमी झाली आहे. त्यामुळं महायुतीला टफ फाईट द्यायची असेल तर काँग्रेसला उद्धव ठाकरेंची साथ गरजेची आहे. याशिवाय राष्ट्रीय स्तरावर इंडिया अलायन्समध्ये देखील उद्धव ठाकरेंचं महत्त्व वाढलंय. काठावर असलेली हिंदू मतं इंडिया अलायन्सच्या बाजूने वळवण्यासाठी उद्धव ठाकरेंची गरज काँग्रेसला आहे.
एकूणच ही सगळी कारणं पाहिली तर महाराष्ट्रात काँग्रेसच्या विजयात काही प्रमाणात उद्धव ठाकरेंचा वाटा असल्याचं दिसून येतं. ठाकरेंमुळं अगदी 2-4% व्होट शेअर वाढला तरी ही मतं काँग्रेसच्या विजयात निर्णायक ठरतायत. हा फायदा लक्षात घेऊन काँग्रेस ठाकरेंना दुखावण्याची रिस्क घेत नसल्याचं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीत मोठा भाऊ ठरूनही काँग्रेसनं घेतलेली सौम्य भूमिका आणि नवनिर्वाचित खासदारांनी मातोश्रीवर जाऊन घेतलेली भेट यामागं नेमकी काय कारणं असू शकतात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.